बघा, रुक्मिणी विद्यापीठाच्या संस्थापिका अध्यक्षा, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक आणि रुक्मिणी परिवाराच्या नेत्या आदरणीय सौ सुनेत्राताई पवार मॅडम वहिनीसाहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्व विद्यार्थ्यांनी आता आपण शुभेच्छा देणार आहोत. अक्षरनंदन प्राथमिक विद्या मंदिर इसबाई पंढरपूर यांच्या वतीनं सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व पालक यांच्या वतीनं वहिनी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छाला सुरुवात करणार आहोत. सुरू.